आपण या ठिकाणी पाहतोय नरेंद्र मोदी यांची सभा संपलेली आहे आणि या ठिकाणी पूर्ण वाहतुकाची यंत्रणा या ठिकाणी बिघडलेली आहे. पूर्ण वाहतूक या ठिकाणी विस्कळीत झालेली आहे. माधून येणाऱ्यांची ही संख्या जी आहे ती वाढत आहे आणि या ठिकाणी आता पोलिसांनी रस्सी लावलेली आहे, कारण या ठिकाणी आता पूर्ण ट्रॅफिक जाम झाला आहे. मोदी यांची सभा संपल्यानंतर आतमध्ये जाणाऱ्यांची गर्दी आणि येणाऱ्यांची गर्दी हे एका छोट्याशा रस्त्यावरती आल्यामुळे या ठिकाणी आता भयंकर ट्रॅफिक जाम झाली आहे आणि आता पोलिसांची या ठिकाणी तारांबळ उडाली आहे. ह्या गाड्या बाहेर काढताना आणि गेलेल्या गाड्या बाहेर काढण्यासाठी आता या ठिकाणी एकच गर्दी होताना आपण पाहतोय. या ठिकाणी सगळा या ठिकाणी गोंधळ उडाला आहे पोलिसांचा. आपण पाहू शकताय की या ठिकाणचं हे या अशा पद्धतीने या सगळ्या ट्रॅफिकचा आता गोंधळ उडालेला आहे. या ठिकाणी सभा संपल्यानंतर या ठिकाणचं सगळं वाहतूक नियंत्रण बिघडलेलं आहे. आतमध्ये भयंकर गर्दी झाली आहे. चालताना देखील चालता येत नाही अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. देशोन्नती न्यूजच्या मार्फत आपण दाखवतोय या ठिकाणी पोलिसांनी आतमध्ये आता गाड्या जाण्यास बंद केलं आहे आणि येणारी ट्रॅफिक आणि जाणारी ट्रॅफिक या ठिकाणी रोखण्यात आलेली आहे. आपण पाहतोय की या ठिकाणचं हे सगळं नियंत्रण पोलिसांचं बिघडलेलं आहे. त्यामुळे आता ही गर्दी प्रचंड झाली आहे, कारण या ठिकाणावरून येणाऱ्यांची गर्दी जर वाढली तर हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक होऊ शकतो. नागपूरकडे जाणारा रस्ता हा ब्लॉक होऊ शकतो, कारण लाखोच्या संख्येची गर्दी या ठिकाणी जमली आहे आणि या ठिकाणी आता गोंधळ उडाला आहे वाहतूक शाखेचा देखील, कारण आतापर्यंत हे सगळं सुरळीत सुरू होतं, परंतु आता या ठिकाणी गोंधळ उडाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. आपण पाहतोय या ठिकाणी ज्या पद्धतीने आता ट्रॅफिकचा हा सगळा धुवा उडाला आहे, ट्रॅफिक या ठिकाणी जाम झाली आहे आणि विशेष या ठिकाणचं जे चित्र आपण पाहतोय, आता या ठिकाणावरनं जर वाहतूक बाहेर पडली तर हा रस्ता पूर्णपणे जाम होऊ शकतो. मध्ये जाणाऱ्यांची गर्दी साहजिक होती, परंतु नरेंद्र मोदी यांचं आता भाषण संपल्यानंतर मधून येणारी जी पब्लिक आहे त्यांची आता गर्दी वाढत आहे आणि नरेंद्र मोदी यांचं आता भाषण संपलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी प्रचंड मोठा गोंधळ उडण्याची शक्यता आहे. पोलिसांनी या ठिकाणी रस्सी लावून पूर्ण ट्रॅफिक या ठिकाणी अडवलेलं आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी आता वाहतुकीची तारांबळ उडालेली आहे. पोलिसांना आता हे वाहतूक कंट्रोल करणं एक थोडंसं हद्दीच्या बाहेर झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आता सध्याची परिस्थिती आपण पाहतोय, या ठिकाणी ट्रॅफिकचा गोंधळ होऊ शकतो, ट्रॅफिकचा गोंधळ उडू शकतो आणि या ठिकाणचं हे चित्र आपण पाहतोय की या ठिकाणी एक सगळ्यात मोठा ट्रॅफिक या ठिकाणी आता जाम होण्याचं चिन्ह आहे. बाहेरून आणि येणारी पब्लिक आणि जाणारी पब्लिक ह्या दोघांचाही तारांबळ जमली नाही आणि नरेंद्र मोदी यांचं भाषण संपल्यानंतर या ठिकाणी आता येणाऱ्यांची गर्दी वाढल्यामुळे या ठिकाणी तारांबळ उडालेली आहे. वाहतूक या पूर्णपणे ठप्प झालेली आहे. जर ह्या गाड्या रस्त्यावरती आल्या तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊ शकतं. देशोन्नती न्यूजसाठी स्वप्नील दुधारेसह मिथिल तेरसे, चंद्रपूर.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.